तर आज आम्ही वर्कआउट करायसाठी चाललोय, देसी वर्कआउट. बघा फुल व्हिडिओ. जय श्रीराम भावांनो, आपण आज सपाट्या कशा मारायच्यात ते शिकणार आहोत. तर कुणाला सपाटे येत नसतील तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. तर भावांनो, लय जणांना जोर येत नाहीत, जोर कसे मारायचे ते बघा तुम्ही. पहिलं तर आपल्या हाताचं अंतर घ्यायचं असं. काही काहींना डायरेक्ट जोर जमत नाहीत, मारता येत नाहीत असे. त्यासाठी तुम्ही पहिले गुडघे टाकवायचे खाली, असं खाली जाऊन वरती यायचं. असे दहा दहाचे सेट मारा, तुमच्या हातात ताकद येईल आणि तुम्हाला जेव्हा वाटेल की आता मला जोर जमते ते, त्यावेळेस तुम्ही पाय असे वरती करा आणि जोर मारा. दोन, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सपाट्या मारायसाठी पहिला स्टेप कसा घ्यायचा आहे ते पण बघा तुम्ही. जोर जमले पाहिजे, जोरची पोझिशन घ्यायची अशी. परत इथे यायचं, परत जागेवर. तर असे हळूहळू तुम्ही दहा दहाचे सेट मारले. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. असे Dheps वगैरे मारू शकता. तर तुम्हाला ते Dheps पण दाखवतो कसे मारायचे. ते व्हिडिओ शेवट वाहून पाहिलं तर असं अंतर घ्यायचं, बॉडीला स्ट्रेट ठेवायचं, असं पूर्ण उठायचं. जर कोणाला जमत नसते तर त्यांनी पहिल्या स्टेपला आणि फक्त असं पुढं जायचं आणि हात घ्यायचं.
आणि तुमच्या जेव्हा वाटन की हातात ताकद आली त्यावेळेस तुम्ही पाय वरती अप करायचे आणि फुल डिप्स मारायचे. सुरुवातीला दहा ते पंधरा डिप्स मारायचे, हळूहळू वाढवत जायचे. तर संदीपच्या डिप्स मारून घेतोय आपण, गावठी प्लेअर आहे तो. वर्कआउट वगैरे करून झालाय सगळा. वर्कआउटच्या नंतरचा पंप बघू शकता तुम्ही कसं आहे. येऊ. तर आपण आता विहिरीकडे चाललोय. संदीप कुठे आहे? आपला वर्कआउट करून झालेला आहे सगळा. उतरतोय का विहिरीत? उतरतोय. विहिरीत पाणी जास्त आहे. फळं बिळं काय लागलेली नाही. पेरू आहे का तिकडे? पेरू तोडून आणलाच पाहिजे. पेरू आणाय गेलो होतो पण पेरू काय नव्हते, एकच सापडला आपल्याला, तो पण कच्चाच आहे. तर आम्ही आता चाललोय घरी, ब्रश करत करत जाऊ आता.